बारा फेब्रुवारीपासून देशभरातील विविध बौद्ध संघटना बौद्धगया मंदिराजवळ बौद्धगया महाविहार पूर्णपणे बौद्धांना सोपवण्यासाठी निदर्शने करत आहेत. महाबोधी महाविहार मंदिर कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास मध्ये पाच गैरबौद्ध सदस्यांना ठेवणं हा बौद्ध धर्माचा उघड अपमान आहे आणि विशेषतः शैव महंत ब्राह्मणांना समितीवर ठेवणं हे बौद्ध धर्माचा अपमान आहे. कारण आदी शंकराचार्यांनी बौद्ध धर्माविरुद्ध हिंसाचाराची मोहीम सुरू केली होती. त्याच ब्राह्मणांनी महाबोधी ताब्यात घेणं हा न्याय आहे का? महंतांच्या हवेलीत शेकडो बुद्ध मूर्ती आणि शेकडो बौद्ध राजांच्या नोंदी आहेत, तरीही पवित्र महाबोधी महाविहाराच्या व्हरांड्यात एका खोलीत शिवलिंग स्थापित करून हा आंतरराष्ट्रीय वारसा हडप करू इच्छितात. म्हणूनच महाबोधी महाविहार मंदिर कायदा तेराशे एकोणपन्नास तात्काळ रद्द करावा आणि हे पवित्र बौद्ध स्थळ भारतातील बौद्धांना सोपविण्यासाठी एक नवीन कायदा करावा. महंत ब्राह्मणांची कोठी ही रचना अशोकाच्या राजवाड्याच्या मॉडेलवर बांधली आहे. त्याचे ऐतिहासिक पुरावे फ्रान्सिस बुकानन यांच्या कागदपत्रावरून सिद्ध करता येतात आणि जागेचं उत्खनन करून ते राष्ट्रीय वारसा म्हणून घोषित करावे. भारताची खरी ओळख सम्राट अशोकामध्ये आहे आणि महंतांच्या हवेलीत असलेल्या शाक्यमुनी तथागत बुद्धांच्या शेकडो मूर्ती आणि शिलालेख ताबडतोब बौद्धगया येथील संग्रहालयामध्ये हस्तांतरित करावेत इत्यादी मागण्यांचं निवेदन माननीय प्रांत अधिकारी पाचोरा आणि पोलीस निरीक्षक पाचोरा यांना देण्यात आलं. यावेळी किशोर डोंगरे यांच्यासह शेकडो उपासक
आज पाचोरा या शहरामध्ये महाबोधी महाविहार बोधगया या मुक्ती आंदोलनाच्या कार्यक्रमाच्या छोटंसं आयोजन या शहरात केलं गेलेलं आहे. यामध्ये उपस्थित सर्व भिक्खूगण, सर्व बंधू आणि भगिनींनो, जसं की आपण बघायला गेलो तर गेल्या बावीस दिवसापासून ते विहारासमोर बावीस ते पंचवीस जेवढं काही मोठ्या प्रमाणात भिक्खू संघ त्या ठिकाणी <coughs> आंदोलन करत आहेत, आमरण उपोषण करत आहेत की एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्यात यावा. कारण आज भारतभरामध्ये, या देशभरामध्ये आणि या जगभरामध्ये बौद्ध समुदाय, बौद्ध उपासक उपासिका ही जागृत झालेली आहे आणि <coughs> तथागत भगवान बुद्ध यांच्या पवित्र तीर्थस्थळ म्हणून ते या जगासमोर ओळखले गेलेले आहेत. कारण या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे. त्या ज्ञान प्राप्त झालेल्या त्या परिसरामध्ये जर इतर धर्मीय लोकांच्या दबाव असला, इतर धर्मीय लोकांचा ताबा असला, त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कर्मकांड होत असेल तर हे आम्हाला मान्य नाही, हे आम्हा बौद्ध समाजांना हे चालणार नाही. जसं एखाद्या मस्जिदीमध्ये मस्जिदीमध्ये मुस्लिम कमिटी असतात, एखाद्या हिंदू धर्मा हिंदू मंदिरांमध्ये हिंदू कमिटी असतो, ख्रिश्चन चर्चमध्ये ख्रिश्च ख्रिश्चन कमिटी असतात, तसा आमचा हा बौद्ध धर्माच्या अस्तित्वाच्या हा बुद्ध विहारामध्ये एकोणीसशे एकोणपन्नासचा जे कायदा आहे, ज्यामध्ये चार ब्राह्मण, चार बौद्ध आणि एक जिल्हाधिकारी तो कमिटीमध्ये असतात, तो जिल्हाधिकारी हिंदू धर्माचा असावा अशा प्रकारचा तो कायदा बनला गेला होता. आज त्या गोष्टीला जवळपास सत्तर वर्षाच्या पुढे गेलेल्या आहेत, परंतु आज या भारत देशामध्ये जवळपास खूप मोठ्या प्रमाणात बौद्ध समुदाय उभे आहेत, मोठ्या हजारो प्रमाणात भिक्खू संघ आहेत. आज तो कायदा रद्द करावा, लवकरात लवकर तो कायदा रद्द करून त्या समितीमध्ये बौद्ध भिक्षूंना घ्यावा आणि तिथला तिथं होणारा जे काही कर्मकांड आहे ते लवकरात लवकर थांबावं आणि बुद्धांचे जे पवित्र जे स्थळ आहे ते अशाच प्रकारे ते सोडावं अशा प्रकारची आमचा मागणी आहे. अशाच प्रकारचा आमचा आजचा हा आंदोलन आहे. आज पाचोरा या शहरामध्ये सर्व उपासक उपासिकांनी शांत खूप शांततेने आमचा हा निवेदन एस डी एम ऑफिस या परिसरामध्ये आम्ही दिलेला आहोत.